भिवंडी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त होऊन त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निलेश भोईर यांनी तहसीलदारांना निवेदन देत तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना मदतीचा दिलासा द्यावा अशी ठाम मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस सदैव लढा देईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. यावेळी तहसीलदारांना निवेदन देताना काँग्रेसचे पक्षाचे तालुका महासचिव दुर्गेश नाईक, अनुसूचित जमाती अध्यक्ष तथा उपसरपंच संजय गायकवाड, तालुका युवक अध्यक्ष संदेश वखारे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष निलेश वाळंज, ओबीसी सेल अध्यक्ष श्रीकृष्ण भोईर, तालुका उपाध्यक्ष अमोल पायकर समेत अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निलेश भोईर यांनी आपली भूमिका पत्रकारांसमोर मांडताना पाहूया काय म्हणाले.
ओला दुष्काळाबद्दल आज निवेदन द्यायला आलेलो. सोळा दुष्काळ सोळा तारखेपासून जो तीन दिवस लगातार पूर पूरग्रस्तीसारखा वि- विषय झाले आणि शेतकऱ्यांनी लावलेली पिकं आणि अं, भाजीपाला याच्यावर जो संकट ओढावले आहे, त्या संकटाला कुठेतरी शासनाने मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, याच्यासाठी तहसीलदार अं, अभिजित खोल साहेबांची खोल साहेबांना आज निवेदन दिलंय आणि तातडीने पंचनामा करायचे आदेश द्या अशी मागणी केलेली आहे, जेणेकरून पंधरा दिवसात शेतकऱ्यांना काहीतरी हातभार लागेल सरकारचा आणि पन्नास हजार हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळेल. त्याच्याने शेतकरी कुठेतरी आज दुखावलेला आहे. आ- आधीच शेतकरी संकटात आहे या सरकारच्या मुळे. सरकार काही त्यांना मदत करायला बघत नाही आणि या देशाचा शेतकरी जर जगला तर सामान्य माणूस जगेल अशी परिस्थिती आहे. पण या दे या सरकारचा शेतकऱ्यांवर काही अं, हे नाही, लक्ष नाही आणि कानाडोला करून मुद्दाम दुसऱ्याकडे विषय भ भरकटतात. शेतकऱ्यांचा विषय आला तर विषय दुसऱ्याच ठिकाणी घेऊन जातात. अशा पद्धतीने ह्या सरकारचं काम चालू आहे. आज निवेदन देऊन शा- शासनाला आम्ही जागृत करत आहोत की शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे, त्या संकटाला तुम्ही पन्नास हजारी हेक्टरी मदत करून शेतकऱ्यांना कुठेतरी हातभार द्या अशी विनंती केली.